नमस्कार मंडळी, जगदंबेचा सेवेकरी या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. आज आपण नागपंचमीच्या निमित्ताने नागपूजनाचे महत्त्व काय आहे, नागांचे इतर देवी देवतांशी काय नाते आहे, महादेवाच्या गळ्यामध्ये नागच का असतो, यामागची धार्मिक आणि वैज्ञानिक कारणे यांचा उहापोह करणार आहोत. मंडळी, कोणताही सण साजरा करण्यामागची कारणे जाणून न घेता, त्यामागची धार्मिक व वैज्ञानिक कारणे जाणून न घेता केले जाणारे सोपस्कार विधी यांना काहीच महत्त्व उरत नाही. त्यामुळेच आज आपण नागपंचमीच्या नागपूजनाचे महत्त्व जाणून घेऊयात. भगवान श्रीकृष्ण गीतेमध्ये सांगतात, नागातील श्रेष्ठ जो अनंत नावाचा नाग आहे तो साक्षात मीच आहे. नाग ही ब्रह्मा, विष्णू, महेश यांच्याशी एकरूप असलेली देवता आहे. आपल्या शरीरातील कुंडलिनी शक्ती ही कमरेच्या मुळाशी नागासारखी वेटोळे घालून सुप्त अवस्थेत असते. श्री विष्णू देखील शेष या नागाच्या शय्येवर विश्राम करतात. करवीर निवासिनी श्री महालक्ष्मी देवीच्या मुकुटावरील सुयोनी शिवलिंगावर जे छत्ररूपी नागराज आहेत ते दुसरे तिसरे कोणी नसून साक्षात ब्रह्मदेव आहेत. ब्रह्मदेवानेच महालक्ष्मीच्या डोक्यावर नागरूपाने छत्रछाया धरलेली आहे. तसेच दख्खनचा राजा ज्योतिबा देवाच्या पायापाशी मूर्तीवर जो नाग कोरलेला आहे ते श्री ज्योतिबा देवांचे उपवाहन आहे. नागाला ज्योतिबा देवांच्या वाहनाचा दर्जा मिळालेला आहे. पद्मनाभ नावाचा नाग श्री गणेशाच्या कमरेभोवती वेटोळा घालून बसलेला आहे. याच पद्मनाभ नागाचे श्री गणेशाचे आभूषण आहे. नागांची उत्पत्ती कश्यप ऋषी व त्यांची माता कद्रू यांच्यापासून झाली. नागांची देवी म्हणून मनसा देवी देखील प्रसिद्ध आहे. आता आपण श्री शंकरांनी गळ्यात नागच का धारण केला असेल याचे वैज्ञानिक कारण पाहूया. समुद्र मंथनावेळी जे कालकूट विष श्री शंकरांनी प्राशन केले ते देवाने आपल्या कंठात धारण केले, म्हणून त्यांना नीलकंठ असेही म्हणतात. या गळ्यातील विषामुळे उष्णता निर्माण होऊन श्री शंकरांना दाह होऊ लागला. भगवान शिव हिमालयात राहूनही तो दाह काही शांत होत नव्हता, म्हणून त्यांनी थंड रक्ताचा नाग गळ्यामध्ये धारण केला.
थंड रक्ताचा इंग्रजीनुसार कोल्ड ब्लडेड असा अर्थ होतो. या प्राण्यांना स्वतःच्या असे बॉडी टेम्परेचर नसते. बाहेरील परिस्थितीनुसार त्यांना स्वतःचे टेम्परेचर मेंटेन ठेवण्यासाठी पर्यावरणावर अवलंबून राहावे लागते. हिमालयाची थंडी या नागाला सहन होत नाही, म्हणून त्याने देवाच्या उष्ण गळ्याचा आश्रय घेतला व नाग धारण केल्यामुळे शिवशंकरांच्या गळ्याचा दाह कमी होण्यास मदत झाली. असे हे श्री शंकराचे व नागदेवतेचे नाते आहे. नागपंचमी हा सण जेव्हा नाग व सापांची नवजात पिल्ले जन्मतात त्या काळात येणारा सण आहे. माणसे नाग साप दिसला की लगेच त्याला मारायला जातात. अशा वेळी या सर्पांची नवजात पिल्ले मारली जाऊ नयेत व त्यांच्या पिढींचे रक्षण व्हावे यासाठीच आपल्या संस्कृतीमध्ये नागपंचमी साजरी केली जाते. म्हणूनच या दिवशी जमीन खोदणे, उकरणे, नांगरणी करणे या गोष्टी वर्ज्य आहेत. साप, नाग यांसारख्या विषधर पण शेतकरी वर्गाला परोपकारक जीवांची हत्या होऊ नये व पारिस्थितिक संतुलन योग्य राखून अन्नसाखळी बिघडू नये म्हणूनच नागपंचमीसारखा सण साजरा करण्याची परंपरा आपल्या संस्कृतीमध्ये रूढ झाली आहे. त्यामुळेच ती सर्वांनी जरूर साजरी केली पाहिजे. माहिती आवडल्यास चॅनलला लाईक व शेअर करा व अशाच प्रकारची नवनवीन माहिती हवी असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री जगदंबार्पणमस्तू.